सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला, सह्याद्रीच्या कुशीतून एक हिरा चमकला, भगवा टिळा चंदनाचा शिवनेरीवर प्रगटला, भगवा टिळा चंदनाचा शिवनेरीवर प्रगटला. हातात घेऊन तलवार शत्रूवर गरजला, हातात घेऊन तलवार शत्रूवर गरजला. असा मर्द मराठा राजा शोभावून गेला, असा मर्द मराठा राजा शोभावून गेला. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, माझे नाव पूजा पवन पाटील आहे. सर्वांना माझा नमस्कार. आज एकोणीस फेब्रुवारी संपूर्ण जगाचा दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती. सर्वप्रथम रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस हा सोन्याचा दिवस अशा या मंगलदिनी महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील शिवनेरी किल्ल्यावर शिवनेरी किल्ल्यावर एका सिंहाचा जन्म झाला. तो सिंह म्हणजे श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती. एवढंच बोलते. अरे कापल्या जरी आमच्या नसा, अरे कापल्या जरी आमच्या नसा, तरी उधळ होईल भगव्या रक्ताची. आणि फाडली तरी आमची छाती, आणि फाडली तरी आमची छाती, तरी मूर्ती दिसेल फक्त शिवरायांची, फक्त शिवरायांची.